मिरजेत श्री छत्रपती शिवराय सांस्कृतिक मंडळ मिरज यांच्या वतीनं मुक्तांगण सभागृह, खरे मंदिर, ब्राह्मणपुरी या ठिकाणी 27 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता कैलासवासी दामोण्णा भट मास्तर स्मृती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी 27 सप्टेंबर रोजी जयवंत कोंडविलकर, मुंबई यांचे धुमसते ईशान्य भारत या विषयावर व्याख्यान आहे. तर दिनांक 28 सप्टेंबर रोजी डॉक्टर अमर अडके, कोल्हापूर यांचे शिवरायांचा आठवावा प्रताप या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले असून कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी विनिताताई तेलंग, सांगली यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरवगाथा या विषयावर व्याख्यान होणार आहे. सदरच्या कार्यक्रमाला सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक माधव बेडगिरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदरच्या कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत येडूरकर, उपाध्यक्ष विनायक खरे, राजेश देशमाने, महादेव जोगळेकर, हर्षदा बेडेकर, राजीव बेडेकर, वैशाली देशमाने, शीतल पाटोळे, वैशाली जोगळेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी संयोजन केले आहे.
कैलासवासी दामोण्णा भट स्मृती व्याख्यानमाला, वर्ष 13वे, दिनांक 27/9/24 रोजी श्री जयवंत कोंडविलकर, विषय धुमसते ईशान्य भारत. दिनांक 28 रोजी डॉक्टर अमर अडके, त्यांचा विषय शिवरायांचा आठवावा प्रताप. दिनांक 29/9/24 रोजी सौ विनिताताई तेलंग, सांगली, विषय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरवगाथा. सदरची व्याख्यानमाला मुक्तांगण सभागृह, खरे मंदिर या ठिकाणी सायंकाळी संपन्न होणार आहे. मिरजकर सर्व रसिक श्रोत्यांना प्रार्थना आहे की या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहून संस्थेवरचा लोभ व्यक्त करावा ही विनंती. धन्यवाद.